राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यां लाभार्थी महिलांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. अनेक महिलांच्या खात्यात डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून पैसे रखडले आहेत. हे पैसे लवकरच महिलांच्या खात्यात जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. ई के वाय सी प्रक्रियेदरम्यान झालेल्या चुका, जसे की चुकीचे पर्याय निवडणे किंवा तांत्रिक त्रुटींमुळे लाभार्थ्यांचे हप्ते रोखले गेले असल्याची माहिती समोर येत आहे. एकदा ई के वाय सी दुरुस्ती आणि पडताळणी पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस, जानेवारी दोन हजार सव्वीस आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस किंवा मार्चपर्यंतचे हप्ते म्हणजे प्रति महिना दीड हजार रुपये एकत्रित येऊ शकतात. म्हणजेच एकतर चार हजार पाचशे किंवा मार्च महिन्याचा हप्ता धरून सहा हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अधिकृत तारीख अजून जाहीर झालेली नाही. काही जिल्ह्यांमध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे विलंब झाला होता, पण आता डी बी टीद्वारे पेमेंट सुरू होण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्र सरकारने ई के वाय सीमध्ये दुरुस्त करण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत स्पष्ट केले आहे की ज्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडला किंवा त्यांच्याकडून चूक झाली, त्यांना या ladkibahin dot Maharashtra dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन दुरुस्ती करता येईल. ही शेवटची संधी आहे, त्यानंतर कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही. तर के वाय सी कशी दुरुस्त करायची? तर ladkibahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जा, ई के वाय सी सेक्शनमध्ये लॉग इन करा आणि आधार किंवा मोबाईल नंबर वापरा. यामध्ये चुकीची माहिती भरू नका. उदाहरणार्थ कुटुंबातील सरकारी नोकर किंवा उत्पन्न ही चूक अगोदर दुरुस्त करा आणि आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करा. दुरुस्तीनंतर तालुका स्तरावरील समितीकडून मंजुरी मिळाल्यानंतर रखडलेले पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तर तुमचे किती महिन्याचे पैसे रखडले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.